महाराष्ट्राच्या राजकारणात दादा या दोन अक्षरी नावाने ज्यांचा दरारा ओळखला जातो असं नाव म्हणजे अजित अनंतराव पवार. भल्या पहाटे 5 वाजता मंत्रालयात हजर होणारा नेता, प्रशासनावर पोलादी पकड असणारा प्रशासक आणि शब्दांचा पक्का असणारा लोकनेता. आज हे वादळ शांत झालंय, पण 1982 पासून सुरू झालेलं हे पवार पर्व महाराष्ट्राच्या मातीवर आपली कधीही न पुसली जाणारी मोहर उमटवून गेला आहे. पाहुयात कसा होता अजितदादांचा शून्यातून सुरू झालेला प्रवास. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. 22 जुलै 1959 रोजी जन्मलेल्या अजित पवारांनी राजकारणाचे बाळकडू घरातूनच घेतले होते. मात्र प्रत्यक्ष कामाला सुरुवात केली ती 1982 मध्ये. सहकार क्षेत्रातील साखर कारखान्याच्या संचालक पदापासून त्यांनी आपल्या कामाचा श्री गणेशा केला. 1991 पासून सलग 8 वेळा बारामतीकरांनी त्यांना विधानसभेत पाठवलं. हा त्यांचा जनसामान्यांवरील प्रभावाचा मोठा पुरावा होता. अजित पवार हे खऱ्या अर्थानं लोकांमधील नेता होते. एसी केबिनमध्ये बसून राहण्यापेक्षा थेट बांधावर जाऊन लोकांशी संवाद साधणं आणि त्यांचे प्रश्न जागेवरच सोडवणं ही त्यांची हातोटी होती. म्हणूनच त्यांना सामान्यांचा आधारवड मानलं जाईल. अजित पवारांचा खरा राजकीय प्रभाव जाणवला तो 1993 मध्ये, जेव्हा शरद पवारांच्या मंत्रिमंडळात त्यांना स्थान मिळालं. पण खऱ्या अर्थाने दादा हे नाव राज्याच्या कानाकोपऱ्यात पोहोचलं ते 2010 मध्ये, जेव्हा त्यांनी पहिल्यांदा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. अजित पवार हे महाराष्ट्राची भौगोलिक प्रश्न माहिती असणारे एक दुर्मिळ नेते होते. कोणत्या भागाचा विकास रखडला आहे याचे खडानखडा ज्ञान त्यांना होते. त्यांच्या या भौगोलिक माहितीचा उपयोग त्यांनी सिंचन आणि अर्थ खात्यात काम करताना राज्याच्या विकासासाठी केला. महाराष्ट्राच्या इतिहासात 6 वेळा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्याचा अजोड विक्रम त्यांच्या नावावर आहे. पृथ्वीराज चव्हाण असो, देवेंद्र फडणवीस असो, उद्धव ठाकरे असो किंवा एकनाथ शिंदे, प्रत्येक सरकारमध्ये अजित पवारांची उपस्थिती ही प्रशासनाला गती देणारी ठरली. अजित पवार म्हणजे स्पष्ट वक्तेपणा. ते गोड बोलणार नाहीत, पण तुमचं काम होणार असेल तर हो आणि नसेल तर तोंडावर नाही म्हणण्याची हिंमत त्यांच्यात होती. त्यांच्या निधनामुळे आज राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या पक्षाचे खंबीर नेतृत्व हरपले आहे. पक्षाला शून्यातून उभे करणारे आणि कार्यकर्त्यांना बळ देणारे त्यांचे नेतृत्व गेल्यामुळे पक्षासमोर आता मोठं संकट उभं राहिलंय. जुलै 2023 मध्ये त्यांनी पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री पदाची धुरा हाती घेतली आणि प्रशासकीय शिस्तीचा धडा घालून दिला. शेवटच्या क्षणापर्यंत ते कामातच व्यस्त होते. पहाटेची मीटिंग आणि फाईल्सचा झटपट निपटारा ही त्यांची स्वाक्षरी होती. एका सामान्य कार्यकर्त्यापासून ते राज्याच्या राजकारणाचे केंद्रबिंदू बनण्यापर्यंतचा हा प्रवास आज एका अपघाताने थांबलाय. महाराष्ट्राच्या राजकारणातला एक लोकनेता हरपला. दादा गेले, पण त्यांनी उभारलेलं सहकार आणि विकासाचं साम्राज्य हे महाराष्ट्राला कायम त्यांची आठवण करून देत राहील. एका खंबीर नेतृत्वाला आणि गतिमान प्रशासकाला भावपूर्ण श्रद्धांजली.